नमस्कार, my recipes marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत. तर आज मी बनवत आहे झटपट अशी तयार होणारी चमचमीत अशी पुरी भाजी. आपण नेहमी पुरी भाजी बनवताना बटाट्याची रस्सा भाजी बनवत असतो, तर आज मी थोडीशी वेगळ्या पद्धतीने अशी आलू मटारची सुकी भाजी बनवलेली आहे. सोबतच मऊ लुसलुशीत फुग्याप्रमाणे टम्म फुगणारी आणि अजिबात तेलकट न होणारी पुरी देखील बनवलेली आहे. ही पुरी अजिबात तेलकट होऊ नये आणि साधारण तासभर तरी ही पुरी अशीच टम्म फुगलेली राहण्यासाठी या व्हिडिओमध्ये काही टिप्स देखील सांगितलेली आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. चला मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी तीन मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. तर आता हे बटाटे आपल्याला अगोदर उकडवून घ्यायचे आहेत. हे बटाटे मी कुकरमध्ये उकडवून घेणार आहे. त्यासाठी ही तीनही बटाटे आता कुकरमध्ये घातले आहेत. आता हे बटाटे पाण्यामध्ये अर्धवट बुडतील इतपत आपल्याला यामध्ये पाणी ओतायचे आहे. आता या बटाट्याला थोडासा गोडसरपणा असतो, तो थोडासा कमी होण्यासाठी आणि भाजीला छान अशी चव येण्यासाठी यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि अगदी पाव चमचा हळद घालावी आणि ती पाण्यामध्ये चमच्याने हलवत अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. आता कुकरला झाकण लावून कुकरच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर आता कुकरच्या दोन शिट्ट्या होईपर्यंत इथे आपण पुरीसाठी कणिक मळून घेणार आहोत. त्यासाठी एका भांड्यामध्ये मी मध्यम आकाराच्या वाटीने दोन वाटी इतके गव्हाचे पीठ घेतले आहे. आता यामध्ये दोन चमचे रवा घालावा. सोबतच यामध्ये चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा पिठी साखर घालावी. हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. रवा घातल्यामुळे पुरी अजिबात तेलकट होत नाही आणि पिठी साखर आपण या पिठामध्ये घातली आहे त्यामुळे काय होते तर पुरी आपली जी टम्म फुगलेली आहे ती बराच वेळ फुगलेली राहण्यास मदत होते. साधारण तासभर तरी ही पुरी अशाच प्रकारे टम्म फुगलेली राहते. तर आता यामध्ये थोडे थोडे पाणी ओतत चपातीच्या कणकेपेक्षा थोडासा घट्टसर असा याचा गोळा मळून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, थोडे थोडे पाणी ओतत अशा प्रकारे याचा मी घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. आता या कणकेला वरून थोडेसे पाणी लावावे आणि यावर झाकण ठेवून साधारण वीस मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यावे, म्हणजे यामध्ये घातलेला जो रवा आहे तो देखील छान असा फुगतो. तोपर्यंत इथे कुकरच्या तीन शिट्ट्या देखील झालेल्या आहेत आणि या बटाट्यामध्ये मी थोडीशी एक सुरी खुपसून पाहते आहे तर बटाटे छान असे उकडलेले आहेत. कुकरला फक्त दोन शिट्ट्या दिल्यानंतर पहा अशा प्रकारे बटाटे चांगले व्यवस्थित शिजलेले आहेत. ते अजिबात गाळ देखील झालेले नाहीत किंवा कच्चे देखील राहिलेले नाहीत. तर आता या बटाट्याचे साल काढून हव्या त्या आकारात याच्या बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे इथे मी बटाट्याचे साल काढून याच्या छोट्या छोट्या आकारात फोडी करून घेतलेल्या आहेत. सोबतच अर्धी ते पाऊण वाटी इतके ताजे मटारचे दाणे देखील घेतलेले आहेत. आता भाजी बनवायला सुरुवात करूया. तर कढईमध्ये मी तीन चमचे तेल ओतले आहे. तेल चांगले गरम झाले की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालावी आणि अर्धा चमचा जिरे घालावेत. आता जिरे मोहरी चांगली तडतडू द्यावी. नंतर यामध्ये चिमूटभर हिंग घालावा.
दहा बारा हिरव्या मिरचीचे काप करून घालावेत आणि एक मिनिटभर ह्या हिरव्या मिरचीचे काप आहेत ते देखील या तेलामध्ये चांगले परतवून घ्यायचे आहेत, म्हणजे भाजीला छान अशी चव येते. आता लगेचच यामध्ये दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घालायचे आहेत आणि आता ते देखील या फोडणीमध्ये चांगले परतवून घ्यायचे आहेत. आता हा कांदा हलकासा पारदर्शक होईपर्यंत कलत्याने एकसारखे हलवत राहायचे आहे. तर आता हा कांदा पहा दोन मिनिटांनंतर हलकासा पारदर्शक दिसू लागलेला आहे. आता यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घालावी आणि ती देखील या कांद्यासोबत व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. मध्यम ते मोठ्या आचेवर हा कांदा छान असा गुलाबीसर रंग येईपर्यंत परतत राहायचे आहे. इथे हा कांदा मी मध्यम ते मोठ्या आचेवर कलत्याने एकसारखे हलवत परतवून घेत आहे. आता यामध्ये दोन लाल सुक्या मिरच्याचे काप करून घालावेत, यामुळे भाजीला फ्लेवर देखील छान येतो. लाल सुक्या मिरच्या घातल्यानंतर त्या कांद्यासोबत व्यवस्थित अशा परतवून घ्यायच्या आहेत. आता हलकासा गोल्डन कलर या कांद्याला आलेला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालावी आणि ती देखील या कांद्यासोबत व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. कोथिंबीर अशी फोडणीमध्ये घातली की भाजीला देखील छान असा स्वाद येतो. तर आता हा कांदा तुम्ही पाहू शकता छान असा सोनेरी रंगावर आलेला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर आणि पाव चमचा हळद घालावी आणि व्यवस्थित अशी कलत्याने हलवत मिक्स करून घ्यायची आहे. फोडणीमध्ये आता हे सर्व साहित्य छान असे परतवून घ्यायचे आहे, यामुळेच आपल्या भाजीला छान असा स्वाद येतो. तर आता एक मिनिटभर हे सर्व मसाले घातल्यानंतर कांदा पुन्हा एकदा व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये हे मटारचे दाणे घालावेत आणि ते देखील या फोडणीमध्ये चांगले परतवून घ्यायचे आहेत. तर इथे मी साधारण अर्धा ते पाऊण वाटी इतका मटार घेतलेला आहे. तर हा ताजा मटार आहे, तुम्ही येथे फ्रोझन मटार देखील वापरू शकता. तर मटारचे दाणे देखील फोडणीमध्ये व्यवस्थित असे परतवून घ्यावेत. नंतर यावर झाकण ठेवून मध्यम आचेवर दोन मिनिटे असेच वाफवून घ्यावेत, म्हणजे हे मटार देखील छान असे वाफलले जातात आणि बटाट्यासारखे ते मऊ देखील होतात. आता नंतर यावरील झाकण काढावे आणि पुन्हा एकदा ते कलत्याने व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. तर आता हे मटारचे दाणे थोडेसे मऊ झालेले आहेत. आता यामध्ये साधारण पाव कप इतके गरम पाणी ओतावे आणि पुन्हा एकदा कलत्याने हलवत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. नंतर यावर पुन्हा एकदा झाकण ठेवून मंद आचेवर दोन मिनिटे वाफवून घ्यावे. यामुळे बटाट्यासारखेच हे मटारचे दाणे देखील अगदी मऊ होतात आणि भाजी देखील अगदी टेस्टी होते. नंतर दोन मिनिटे हे मटारचे दाणे वाफवून घेतल्यानंतर यावरील झाकण काढावे आणि पुन्हा एकदा हे मसाला व्यवस्थित असा हलवून घ्यायचा आहे. आता यामध्ये उकडून घेतलेल्या बटाट्याच्या फोडी घालाव्यात आणि त्या देखील या फोडणीमध्ये अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. चवीनुसार यामध्ये अगदी थोडेसे मीठ घालावे. लक्षात असू द्या की आपण अगोदर फोडणीमध्ये मीठ घातलेले आहे आणि बटाटे उकडताना देखील मिठाचा वापर केलेला आहे, त्यामुळे मीठ जरा बेतानेच घालावे. आता यामध्ये दोन ते तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट देखील घालावे आणि आता हे सर्व साहित्य फोडणीमध्ये व्यवस्थित असे हलवून घ्यायचे आहे.
तर या बटाट्याच्या फोडी मला थोड्याशा मोठ्या वाटत आहेत, त्यामुळे मी कलत्याने अशा प्रकारे हा कलता उभा या बटाट्यावर थोडासा मी प्रेस करून घेत आहे. त्यामुळे या बटाट्याच्या फोडी थोड्याशा छोट्या होत आहेत आणि सर्व मसाला देखील या बटाट्याच्या फोडींना व्यवस्थित असा लागला जात आहे. आता यावर थोडासा ओल्या नारळाचा चव आणि बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालावी आणि झाकण ठेवून मध्यम आचेवर दोन ते तीन मिनिटे वाफवून घ्यावे. दोन ते तीन मिनिटांनंतर यावरील झाकण काढावे. तर पहा, अगदी दणदणीत अशी याची वाफ निघालेली आहे. कलत्याने पुन्हा एकदा ही भाजी व्यवस्थित अशी हलवून घ्यायची आहे. तर आता ही भाजी छान अशी वाफलली गेलेली आहे आणि घरभर याचा सुवास देखील दरवळत आहे. तर पहा, चमचमीत अशी आलू मटारची सुकी भाजी तयार झालेली आहे. तर आता ही तयार झालेली भाजी बाजूला ठेवून देऊया आणि पुरीसाठी जी आपण कणिक मळून ठेवलेली होती ती कणिक आता पुन्हा एकदा हाताला थोडेसे पाणी लावून व्यवस्थित मळून घ्यायची आहे, म्हणजे ही कणिक देखील छान अशी मऊ होते. तर चपातीच्या कणकेपेक्षा थोडीशी घट्टसरच अशी ही कणिक ठेवायची आहे. तर आता लिंबापेक्षा थोड्या मोठ्या आकाराचा याचा एक छोटा गोळा करून घ्यावा. आता अशा प्रकारे याला हातावर गोलाकार फिरवत अगदी गोल गरगरीत असा एक छोटासा उंडा करून घ्यायचा आहे. आता या छोट्याशा उंड्याला थोडेसे तेल लावून घ्यावे. पिठाऐवजी तेलाचा वापर केला म्हणजे पुरी देखील छान अशी व्यवस्थित फुगते, शिवाय ती अजिबात तेलकट देखील होत नाही. आता तेल लावल्यानंतर लाटण्याने अगदी हलक्या हाताने याची थोडीशी जाडसर अशी पुरी लाटून घ्यायची आहे. चपातीपेक्षा थोडीशी जाडसरच अशी ही पुरी ठेवावी. तर पहा, अशाच प्रकारे मी बाकीच्या कणकेच्या पुऱ्या देखील बनवून घेणार आहे. नंतर गरम तेलामध्ये या पुऱ्या तळून घ्याव्यात. तर तेल व्यवस्थित गरम असायला हवे, ते फार गरम कडकडीत नसावे किंवा अगदीच ते थंड देखील नसावे. तर मध्यम गरम तेलामध्ये या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर पहा, अशा प्रकारे इथे मी ही पुरी तेलामध्ये घातली आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता ही पुरी आता छान अशी टम्म देखील फुगलेली आहे. तर आता कलत्याने किंवा एखाद्या झाऱ्याने ही पुरी आपल्याला व्यवस्थित दोन्ही बाजूने छान अशी तळेल अशा प्रकारे पलटवून घ्यायची आहे. तर आता ही पुरी पहा छान अशी टम्म फुगलेली आहे आणि दोन्ही बाजूने ती छान अशी तळली देखील गेलेली आहे. लगेचच आता ही पुरी आपण काढून घ्यावी. अशाच प्रकारे बाकीच्या पुऱ्या देखील तळून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशी चमचमीत आलू मटारची भाजी आणि अजिबात तेलकट न होणाऱ्या टम्म फुग्याप्रमाणे फुगलेल्या या पुऱ्या देखील तयार झालेल्या आहेत. मस्त असा चमचमीत बेत तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.